कपडे आणि फराळ वाटप करीत अनाथ बालकांसमवेत अनोखी दिवाळी साजरी. स्वर्गीय श्रीराम कुटे गुरुजी फॉउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जळगाव जामोद मतदारसंघातील अनाथ बालकांना श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनच्या माध्यमातून नवीन कपडे व दिवाळी फराळाचे वाटप करून अनोखी दिवाळी साजरी करण्यात आली. या प्रसंगी हरिभक्त परायण संजय महाराज पाचपोर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे, राजूभाऊ कुटे यांच्यासह मतदारसंघातील मान्य गणमान्य प्रतिष्ठानची उपस्थित होती. यावेळी उपस्थितांना संबोधताना डॉक्टर संजय कुटे यांनी आपल्या भावना व्यक्त करीत आयुष्य जगण्याचे रंग अनुभवण्याआधीच आयुष्यावर दाटलेली दुःखांची काजळी काही काळापुरती तरी दूर करून आनंदाचे काही क्षण जगलेच पाहिजे. आसपासच्या उत्सवात सहभागी होऊन मान्यवरांची उदासीनता दूर करावी आणि जगण्याची नवी उमेद जिवंत होऊन पुढच्या वाटचालीकरिता प्रकाशवाटा तयार करण्याचा विश्वास निर्माण व्हावा, यासाठी मतदारसंघातील मातृत्व किंवा पितृत्व गमावलेल्या बालकांना स्वर्गीय श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनच्या वतीने दिवाळीनिमित्त फराळ व कपड्यांचे वितरण करून एका अनोख्या समाधानाची अनुभूती मिळत असल्याची प्रतिक्रिया दिली. तसेच हरिभक्त परायण पाचपोर महाराजांनी बोलताना असे म्हटले की, आजपर्यंत राजकीय जीवनात अनेक सामाजिक उपक्रमात सहभागी होण्याचे भाग्य अनुभवले, पण या निरागस मनावर अकाली दाटलेल्या दुःखाची काजळी दूर करण्यासाठी घेतलेले निर्णय हा फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम आहे. पितृछत्र किंवा मायेची छाया हरवलेल्या या बालकांचा आधार बनून श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशन कायम त्यांच्या पाठीशी असणार आहे. ही विशेष दिवाळी साजरी करताना मुलामुलींच्या चेहऱ्यावर उमटलेले आनंदाचे हास्य कायम राहावे यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याची प्रेरणा मिळाली असल्याची प्रतिक्रिया यावेळी दिली. तसेच फाउंडेशनच्या वतीने श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनच्या वतीने गरजूंच्या जीवनात हास्य फुलवण्याचे कार्य अविरत सुरू राहणार असल्याची ग्वाही यावेळी देण्यात आली. यावेळी आमदार डॉक्टर संजय कुटे तसे त्यांचे ज्येष्ठ बंधू राजेंद्रजी कुटे, सौ अपर्णाताई संजय कुटे, अभिषेक संजय कुटे तसेच कुटे परिवारातील सदस्य, भाजप शेगाव शहर व ग्रामीण पदाधिकारी तसेच भारतीय जनता पक्षाचे जळगाव जामोद मतदारसंघातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Sansani न्यूज, शेगाव.